जाफराबाद तालुक्यातील मेरखेडा साखळडोह येथील आसरा माऊली यांच्या दर्शनासाठी महिला भाविकांनी मोठ्या संख्येनं दर्शनासाठी गर्दी केली होती. जालना जिल्ह्यातील जाफराबाद तालुक्यातील प्रसिद्ध तीर्थक्षेत्र मेरखेडा साखळडोह या ठिकाणी असलेल्या नदीच्या तीराच्या काठावरील नवसाला पावणारी आसरा माऊली यांच्या दर्शनासाठी, नवस बोलण्यासाठी, नवस फेडण्यासाठी हजारो महिला भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केल्याचं पाहायला मिळालं. सकाळपासूनच दिवसभर भाविकांची दर्शनासाठी मोठी गर्दी येथे पाहायला मिळाली. तर नवसाला पावणारी आसरा माऊली यांच्या दर्शनासाठी दिवसभर येणाऱ्या भाविकांसाठी देवस्थान संस्थांतर्फे महाप्रसाद वाटप करण्यात आलं. तर यावर्षी 25 ते 30 क्विंटल महाप्रसाद वाटप करण्यात आल्याचं सांगण्यात आलंय. जनेश्वर महादेव मंदिर संस्थान गोंधणखेडा आश्रम येथील परमपूज्य महेशगिरी महाराज यांच्या हस्ते आसरा माऊलींची पंचारती करून पूजन करण्यात आलं. या ठिकाणी हरिकीर्तनाच्या कार्यक्रमाचंही आयोजन करण्यात आलं होतं. या ठिकाणी विविध प्रकारचे यात्रेत साहित्याची दुकानं, स्टॉल लावण्यात आली होती.
स्टार्ट.
आम्ही जालना जिल्ह्यातील जाफराबाद तालुक्यातील मेरखेडा हे गाव आहे. इथं आसरा देवीचं खूप मोठं स्थान आहे. इथं विदर्भातून, मुंबईपासून, पुण्यापासून खूप लांबून दर्शनासाठी मंडळी येते. त्या इथं खूप काही सुविधा झाल्या. 14ला मी सरपंच होतो, त्या वेळेस पर्यटन स्थळामध्ये आम्ही लावलं. पर्यटन स्थळामध्ये त्याचं मोठं व्याख्यान झालं, बरेच कामं झाली पर्यटन स्थळातून. पण आता या 2-3 वर्षांमध्ये पर्यटन स्थळाचं काहीच आलं नाही. त्याच्याबद्दल सगळे गावकरी मंडळी जरा दुःख व्यक्त करते.
मी वीरखेडा बालकी येथील रहिवासी असून या ठिकाणी दरवर्षी आपल्या दर्शनाकरता येत असतो. हे जागृत आसरा देवीचं एकदम जागृत जागृत ठिकाण आहे. अशी पूर्वीची आम्हाला अशी आख्यायिका आहे, जुने लोक सांगत होते ते हा त्यानुसार की साखळडोह हा इतका खोल आहे, एका बाजूचं सूम त्याला पुरत होतं, इतका खोल आहे, अशी त्याची आख्यायिका आहे. आणि हा सध्यासुद्धा जागृत संस्थान आहे आणि हे मेरखेडा गाव त्यांनी खूप सहकार्य करून अन प्रगतीचं हे केलं आहे. दरवर्षी करच्या दिवशी इथं हरिभक्त हे आपलं कीर्तनाचा कार्यक्रम दरवर्षी होतो. भरपूर पब्लिक येतात आणि सहकार्य करतात आणि दर्शनाचा लाभ घेतात.
आम्ही जालना जिल्हा, तालुका जाफराबाद, मौजे मेरखेडा साखळडोह या गावातून बोलत आहे. इथे आसरा देवीचा सालाबादाप्रमाणे दरवर्षी कराच्या पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे करीच्या दिवशी महाप्रसादाचा कार्यक्रम होतो.
प्रतिनिधी अनिल जाधव, news today 24, Jafrabad, Jalna.